नमस्कार, मराठी मायबोली कथा या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज रुही खूप आनंदात होती. छानपैकी आवरून कॉलनीतल्या कर्वेन काकूकडे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला गेली. पण तिथेही तिला बायकांच्या नजरा, टामणे टुमणे यांचा सामना करावा लागला. खूप राग आला तिला बायकांचा. एकांतात जाऊन खूप रडली ती एकटी व नशिबाला दोष देत राहिली. आज ती खूपच अपसेट झाली होती. तशीच जरा रागातच घरी आली. रुहीने रागात दरवाजा उघडला. रडून लाल झालेले डोळे. दरवाजा जोरात आपटला. हातातील पर्स सोफ्यावर फेकली. बेडरूममध्ये जाऊन बेडवर पडून परत रडू लागली. माझी चूक, सगळं खापर माझ्यावरच फोडतात. मागच्या जन्मी काय पाप केलेलं, मीच का, मीच का, स्वतःशीच बडबडत तिथेच रडत रडत झोपून गेली. बऱ्याच वेळाने खडबडून जागी झाली. सगळीकडे अंधार पडला होता. गडबडीत उठून लाईट लावले. संध्याकाळचे 7 वाजले होते. इतका वेळ कसे झोपलो, किती बेजबाबदार वागलो. सासूबाई, त्यांनी हाक नाही मारली. ती पळत त्यांच्या रूमकडे गेली. लाईट लावली. सॉरी आई, खरंच सॉरी. थोडं पडले बेडवर आणि तिथेच डोळा लागला. तुम्हाला खूप वेळ अंधारात बसावं लागलं. 6चा चहा. मी चहा घेऊन येते. ती पटकन किचनमध्ये आली. चहा बनवून घेऊन आली. आई, चहा. एक मिनिट हं, मी उठवून बसवते. तिने सासूबाईंच्या मानेखाली एक हात घालून दुसऱ्या हाताने पाठीमागे उशी लावून त्यांना बेडला टेकून बसवलं. त्यांच्या अंगातला गाऊन सरळ केला. बशीत चहा ओतून फुंकर घालून थंड झाल्यावर त्यांच्या ओठाला बशी लावली. आई, रागावलात का हो? सासूबाई म्हणाल्या गोड हसून. रुही, नाही ग, होतं असं कधी कधी. मुद्दाम नाहीच करणार माहीत आहे मला. रुहीने चहा झाल्यावर पाण्याचा हात तोंडावरून फिरवून रुमालाने त्यांचे तोंड पुसले. तितक्यात दारावरची बेल वाजली. आई, मी बघते हं, आलेच. रुही म्हणाली, आई, अत्रे काकू आहेत. काकू बसा, मी पाणी घेऊन आले. अत्रे काकू म्हणाल्या सासूबाईंना, वहिनी तुम्हालाच भेटायला आले, कशा आहात? सासूबाई म्हणाल्या, मी मस्त मजेत, तुम्ही बोला, कशा आहात? अत्रे काकू म्हणाल्या, एकदम छान. तिन्ही पोरांची लग्न झाली, तिघांनाही मुलं बाळं आहेत, खूप आनंदात.
अत्रे काकू अडखळत, वहिनी एक विचारू, रागावणार तर नाही ना? सासूबाई म्हणाल्या, संकोच कसला, विचारा. अगदी निसंकोचपणे विचारा. अत्रे काकू म्हणाल्या, ते रुहीला काही औषध पाणी कुठं घेतलं का नाही? सासूबाई म्हणाल्या, कशासाठी? ती तर एकदम ठणठणीत आहे. अत्रे काकू म्हणाल्या, अहो असं काय करता, लग्नाला 13-14 वर्षे झाली असतील, अजून ते मुलं बाळं. रुही पाणी घेऊन येत होती. शेवटचा शब्द ऐकून पावलं तिथंच थबकली. आत जायची हिंमतच नाही झाली. तिचे डोळे पाण्याने डबडबले. दुपारी पूजेसाठी गेली. तिथंही साऱ्यांचा हाच प्रश्न. त्या बायकांच्या नजरा, ती कुजबूज, असंख्य प्रश्न, शिक्का वांझपणाचा. तेवढ्यात तिला सासूबाईंचे शब्द कानावर पडले. पण तिला तर मुलं आहे की, ती आई आहे एका मुलीची 8 वर्षाच्या. काकू गोंधळल्या आणि म्हणाल्या, काहीही काय बोलता वहिनी, आम्हाला कसं माहीत नाही? रुहीही बाहेर दचकली, हडबडली स्वतःशीच. आई अशा का बडबडतायत? वयोमानानुसार मनावर काही परिणाम? रुहीला भीतीच वाटली. तेवढ्यात परत सासूबाईंचा आवाज आला, ही काय तुमच्यासमोर ठणठणीत बसले तिची मुलगी. अत्रे काकू आश्चर्याने, मला काही कळलं नाही. रुहीही आई काय बोलताहेत ते काळजीने पण लक्षपूर्वक ऐकू लागली. सासूबाई म्हणाल्या, अत्रे काकू, रुही माझी सून नाहीच. 8 वर्षे झाली ह्या मुलीचा जन्म झाला त्यावेळी ती आई झाली. जेव्हा मोठ्या अपघातातून मी वाचले, पण दोन्ही पाय गमावून 7.5 महिने कोमात होते, फक्त जिवंत ICUत पडलेली. लेकानं कसलाच विचार न करता हॉस्पिटलमध्ये पाण्यासारखा पैसा खर्च केला. जीव वाचला पण पाय गमावले कायमचे. त्या डोळे मिटून क्षणभर मागे पडल्या. तुम्हाला सांगू काकू, मृत्यूची वाट बघत होते, पण माझी आई रुही, जिने 7.5 महिने वाट बघितली डोळ्यात प्राण आणून, आणि जेव्हा मी शुद्धीत आले तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद आई झाल्यावर पहिल्यांदा बाळाला बघितल्यावर होतो ना, तितकाच अवर्णनीय होता.
ओसंडून वाहत होता अगदी. हे बाळ तिनं स्वीकारले जसं आहे तसं. अत्रे काकूंचे डोळे भरून आले. सासूबाई पुढे सांगू लागल्या, ही आई गेली 8 वर्षे सकाळी लवकर उठून आपल्या बाळाला स्वतःच्या हातानं न्हाऊ माखू घालून, छान स्वच्छ कपडे घालून, सगळ्या अंगाला सुगंधी पावडर लावते. छान तेल लावून वेणी फणी करते. ओला झालेला बिछाना दिवसातून 3-3 वेळा बदलते. आणि कधी शरीरात वेदना झाल्या तर मी रात्र रात्रभर झोपत नाही, तेव्हा ती जागी राहते. उशाशी बसून असते न कंटाळता आणि आठवणीने वेळेवर सगळी औषधं गोळ्या देते. खायला दर 2-3 तासांनी गरम गरम हवं ते तांदळाची खीर, पेज, नाचणीची खीर, कधी फळांचा ज्यूस चमच्याने थोडं थोडं तासभर भरवत असते. इकडच्या तिकडच्या गप्पा मारत. कधी अंगावर सांडलं तर त्रागा न करता कपडे बदलते, रुमालाने तोंड पुसते. कोण करतं हे सगळं? फक्त एक आईच. एवढा संयम, सहनशीलता कोणात असते? फक्त एका आईत. लहानग्या कितीही दमवावं, आईनं प्रेमानं सारं सहन करावं, सारे नखरे रुसवे फुगवे झेलावेत. गुणाचं ते बाळ माझं म्हणत मन जपावं, लाड करावेत. बघा हं, खुट्ट आवाज जरी झाला तरी आई जागी होते. रात्रीची कितीदा तरी उठून बाळाला बघते, शांत झोपले का? तशी ही माझी आई रात्रीची चारदा मला बघून जाते. अंगावरचं पांघरून नीट करते. आईला नाही शिकवावं लागत बाळाला कसं सांभाळायचं. एका स्त्रीत ते सारं उपजतच असतं, नाही का? माझ्या आईने 8 वर्षे झाली कसलीच हेळसांड नाही केली ह्या जीवाची. डोळ्यात किती वात्सल्य, माया, ममता, प्रेम. माझ्या वेदना देणाऱ्या मनावर मायेची हळूवार फुंकर घातली. प्रेमाचं अत्तर शिंपडलं. त्याच्या शिडकाव्याने आयुष्य परत सुगंधित झालं. किती नाजूकतेने सांभाळलं हे नातं. आईचं मन असतंच निर्मळ. ना कसला स्वार्थ, ना परतफेडीची अपेक्षा. फक्त आनंद द्यायचा. दुःख सारं खोल अंतरंगात लपवून ठेवायचं. फक्त स्वतःच्या पोटात 9 महिने जीव वाढवून जन्म दिला एका जीवाला की आई होता येतं. इतकं सोपं का आई होणं? तिने 7.5 महिने वाट बघितली माझी कोमातून बाहेर येण्याची. नवीन दिवस, नवीन त्रास, तरीही आशेवर जगत आली. तिला ओढ होती मला कधी एकदा डोळे भरून पाहते याची. मी शुद्धीवर आले तो दिवस तिच्यासाठी.
प्रसववेदना सहन केल्यानंतर बाळाला बघितल्यावर होणाऱ्या आनंदाइतकाच श्रेष्ठ, उच्चतम होता. ती वांझ नाही, नक्कीच नाही. अत्रे काकू म्हणाल्या, आपण विचारांनी वांझ आहोत. नवीन विचारांना, नवीन बघण्याच्या दृष्टीला आपण जन्मच नाही देत. मला सांगा, समाजात जे म्हाताऱ्या आईवडिलांना सांभाळत नाहीत, त्यांच्याकडे आजारपणात, त्यांच्या दुःखाच्या काळात ढुंकूनही बघत नाहीत, ती वांझ नाहीत का? वर्षानुवर्षे आई-वडील, भाऊ-बहीण एकमेकांशी बोलत नाहीत, ती नात्यानी वांझ नाहीत. संवेदनाहीन, दुसऱ्याच्या दुःखात आनंद मानणारी, ती खरी वांझ. वांझपण मुलाला जन्म दिला का यावर ठरवावं. वांझपणाचा शिक्का मारून आपण तिच्यातल्या स्त्रीत्वाचा अपमान करतो. आपण तिचं अस्तित्व नाही नाकारत. आपल्यातल्या माणूसपणावर प्रश्न निर्माण करतो. एखादी स्त्री वांझ आहे हे ठरवणारे आपण कोण? मुलगी झाली तर मुलगा हवा, दोन मुलगे असतील तर एकतरी मुलगी पाहिजेच बाई, आणि काहीच नसण्यापेक्षा मुलगी तर मुलगी. असले विवेकशून्य, तकलादू, मतलबी विचार आणि स्वतःच्या सोयीनुसार वाटा शोधणारे आपण तिचं मोजमाप नाही करू शकत. तिला वांझ आपण ठरवणार. समाज तिचं मातृत्व शोधतो ना तेव्हा स्वतःचं पोकळपण उघडं करतो. स्वतःच्या मुलाची आई होणं आनंददायी अनुभव आहेच, पण माझ्यासारख्याची आई होणं, त्यासाठी आत्म्याची किती अथांगता, सहनशीलता, गहनता, मनाची शुद्धता हवी, विचार करा. माझी रुही सोडून कोण आलं माझ्या मदतीला? ह्या अपंग लेकराला झिडकारलं नाही तिने. हे सामर्थ्य, ताकद फक्त एका आईची. माझ्याही पोटच्या मुली आल्या तर तासभर भेटून गप्पा मारतात. आपुलकीने चौकशी करून निघून जातात. त्यांचा संसार, मुलं-बाळं सोडून माझ्यासाठी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करायला कोण आहे? मग मी मुलांना जन्म देऊनही वांझच ठरले का हा प्रश्न माझा मलाच पडतो, तो पडायला हवा. अत्रे काकू, काकू, तुमची स्वतःची मुलगी गेली 7 वर्षे तुमच्याशी बोलत नाही. मानपानावरून भांडण झाले म्हणून. तुम्ही म्हणता पोटच्याचा जीव कळकळतो, त्यालाच शेवटी आपली माया येते. असे असतं तर मागच्या वर्षी तुमचा पाय मोडला, 2 महिने जागेवर होता, लेक आईला बघायला ही नाही ना आली. अशावेळी आपण वांझ का हा प्रश्न पडू द्यावा मनाला. दुसऱ्यांच्या लेकरावर शिक्का मारताना आपल्यातल्या उणिवा, दोष पडक्या बाजू सोयीनं लपवायच्या हा तिच्यावर अन्याय नाही का? एक बाळ आणि आई ह्या पलीकडे जाऊन माझी रुही घराची आई झाली. माझ्या लेकाची आई झाली. माझ्या मुलींना मायेने जपते. साऱ्यांचे हेवेदावे, हवेदावे, रागलोभ सारं पोटात घालते. देते ते फक्त प्रेम. आईसारखं अमर्याद, निर्वाज्य, निस्सीम, निर्मळ, निखळ नात्यांची आई होणं सोपं नाही. प्रत्येकाचं पोट भरल्याशिवाय ह्या अन्नपूर्णाच्या घशाखाली घास नाही उतरत. ती ह्या घराची लक्ष्मी आणि जिच्या बांगड्यांच्या किणकिणाटाने आणि पैंजणाच्या आवाजाने साऱ्या घरात चैतन्याचा, उत्साहाचा जन्म होतो. तिच्या घरातील अस्तित्वाने देवघरातील देवही आनंदी दिसतात आणि मनापासून आशीर्वाद देतात. जिच्या असण्याने बागेतली फुलं आनंदाने डुलतात. जी बागेतील प्रत्येक झाडाची मुलासारखी काळजी घेते. जिच्या सुंदर हातातून तुळशीपुढे रोज नवीन रांगोळी जन्म घेते. ह्या घराला जिने घरपण दिलं, ह्या म्हाताऱ्या लेकीला जिने नवीन आयुष्य दिलं, जग दाखवलं, भरभरून जगणं शिकवलं, ती वांझ कशी असेल? अत्रे काकूंच्या डोळ्यातून वाहणारं पाणीच त्यांच्या मनाची अवस्था सांगत होतं. हे सारं ऐकून रुहीच्या चेहऱ्यावर तृप्ती, समाधान, भारावलेपण काय नव्हतं. आईपणाची नवीन जबाबदारी सांभाळण्यासाठी आनंद, आत्मविश्वास, ऊर्जा घेऊन परत एकदा नव्याने सज्ज झाली. मनावरचं ओझं, मळभ, जळमट सारं काही दूर झालं. वेगळ्याच आनंदाने चहाचं पातेलं गॅसवर ठेवलं. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.